नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये एक खूप खास माहिती घेणार आहोत. पाच पांढऱ्या लक्ष्मीवर्धक अशा वनस्पती आहेत ज्यांचा ज्यांची लागवड आपण आपल्या घराच्या बाहेर बागेमध्ये किंवा कुंडीमध्ये तुम्ही जर केली तर अर्थात त्याचा लाभ तुम्हाला होणार आहे. बघा, आपल्या सगळ्यांना कष्ट करणं करणं आहे, कष्टही कष्ट करणं ही काळ्या दगडावरची रेष आहे. बघा, कष्ट तर आपल्या सगळ्यांना करावेच लागणार आहेत, पण त्यासोबतच कष्टाला फळ मिळण्यासाठी, नशिबाची साथ मिळण्यासाठी आपण लक्ष्मीप्राप्तीसाठी काही सेवा आणि उपाय जर केले तर अर्थात त्याचा लाभ आपल्याला शंभर टक्के होतो म्हणजे होतोच. आणि ही माहिती केंद्रानुसार आहे. तुम्ही जर गुरुपीठला कधी गेले असाल किंवा जे कोणी गेलेले आहेत त्यांना माहीत आहे की गुरुपीठला जेव्हा आपण जातो ना तेव्हा मंदिराच्या बाहेरच प्रवेश करण्याच्या अगोदर एक मोठा फलक लावलेला आहे आणि त्यामध्ये ही माहिती दिलेली आहे की या पाच पांढऱ्या लक्ष्मीवर्धक वनस्पती आहेत आणि ज्यांची लागवड या जर वनस्पती आपण आपल्या घराच्या बागेमध्ये किंवा कुंडीमध्ये जर आपण त्याची लागवड केली तर अर्थात त्याचा फायदा आपल्याला होणारच आहे. त्यामुळे आपल्या घरामध्ये लक्ष्मीप्राप्तीचे मार्ग मोकळे होतात आणि अखंड लक्ष्मी आपल्या घरामध्ये नांदत असते. तर तुम्हाला यापैकी जेवढ्या ज-, जमतील तेवढ्या वनस्पती तुम्ही लागवड करू शकता. तर त्या वनस्पती कोणत्या आहेत तर ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर बघा, सगळ्यात पहिली वनस्पती आहे ती म्हणजे पांढरी रुई. आता पांढरी रुई हे आपल्या सगळ्यांना माहीत आहेच. हिला श्वेत मांदार असं सुद्धा म्हटलं जातं. या वनस्पतीमध्ये लक्ष्मीचा वास असतो आणि या वनस्पतीची चौदा वर्षे पूजा केली असता त्याच्या बुडाशी म्हणजेच खोडामध्ये गणपती तयार होतो आणि त्यांचा वास असतो. आणि आपल्याला सगळ्यांना माहीत आहे की अनेक आध्यात्मिक गोष्टींसाठी आपण पांढऱ्या रुईचा वापर करत असतो. ब-, अनेक उपाय जेव्हा आपण करतो, बघा, ज्या स्त्रियांच्या पतीला बाहेरचा नाद असतो त्या स्त्रियांनी जर पांढऱ्या रुईची मुळं आपल्या उजव्या हातात दंडात जर बांधली लाल धाग्यामध्ये तर त्यांना त्याचा गोष्टीचा खूप फरक पडतो. म्हणजे पांढऱ्या रुईची अनेक उपयोग आपल्याला आहेत. आध्यात्मिक गोष्टीसाठी आपण याचा वापर करू शकतो. बघा, त्यानंतरची दुसरी वनस्पती आहे ती म्हणजे पांढरी कण्हेर. तर ही वनस्पती लक्ष्मीकारक असून हिच्या ठाई लक्ष्मीचा वास आहे, म्हणून ही वनस्पती घरात लावणे अत्यंत शुभ असते. याला शेवग्याच्या शेंगसारखी छोटी फल स्वरूपात शेंग येत असते आ-, आ-, आणि ती शेंग आल्यावर तिची पंचोपचार पूजा करून ती आपल्या तिजोरीत तुम्ही ठेवू शकता किंवा तुमच्या देवघरात तुम्ही ठेवू शकता आणि तिची रोज तुम्ही पूजा करू शकता. यामुळे सुद्धा तुमचे लक्ष्मीचे मार्ग हे मोकळे होत असतात आणि तुमच्यामध्ये अखंड लक्ष्मी नांदत असते. त्यानंतरची तिसरी वनस्पती आहे ती म्हणजे पांढरी शेवंती. ही वनस्पती देवीची प्रतीक असल्याने देवीचा निवास असलेली ही वनस्पती घरात असणे हे सर्वच कार्यासाठी शुभ असते. बघा, ही वनस्पती आपल्या घरामध्ये असल्यावर आपल्या कोणत्याही कार्यामध्ये आपल्याला अडथळे येत नाहीत किंवा आपले सगळे कार्य ही निर्विघ्नपणे पार पडत असतात. त्यानंतर बघा, चौथी वनस्पती आहे ती म्हणजे पांढरी भुई रिंगणी. हिला लक्ष्मणा असेही सुद्धा म्हणतात. इंद्रजित व लक्ष्मण यांच्या युद्धात लक्ष्मणाला शक्ती लागून ते बेशुद्ध पडले होते. त्यावेळेस रामभक्त हनुमानाने द्रोणागिरी आणला असता त्यास संजीवनी नामक पांढरी भुई रिंगणी लक्ष्मणाला औषध स्वरूपात दिली होती, म्हणून तिला लक्ष्मणा असेही म्हणतात. हिला वांग्यासारखे पिवळे फळ येते. यामध्ये दोन प्रकार आहेत, वेल आणि वनस्पती. म्हणजे या वनस्पतीचे दोन प्रकार आहेत, एक वेल सुद्धा येतो आणि वनस्पती सुद्धा येते. तर बघा, ही वेल स्वरूपात न लावता वनस्पती स्वरूपातील लावावी. या वनस्पती आपल्या घरामध्ये असणं अत्यंत शुभ असते. आणि बघा, त्यानंतरची वनस्पती आहे ती म्हणजे पांढरी जास्वंद. आता जसं लाल जास्वंद हे गणपती बाप्पाला प्रिय आहे, तसंच पांढरा जास्वंद हे माता लक्ष्मीला सुद्धा प्रिय आहे. बघा, जास्वंद ही अत्यंत औषधी वनस्पती असल्याने हिचा अनेक आजारांवर उपयोग होतो. स्त्रियांच्या आजारांसाठी विशेष गुणकारी अशी ही वनस्पती आहे. लाल जास्वंद जसे गणेशप्रिय आहे तशी पांढरी जास्वंद ही लक्ष्मीप्रिय आहे. आणि लक्ष्मी म्हणजे नेमकी काय, तर जो हा मानव देह मनुष्याला मिळाला आहे तो सदृढ निरोगी असणं. आपली खरी संपत्ती ही पैसा नसून आपला शरीर आहे. आपलं शरीर जर निरोगी असेल, आपण जर सदृढ असाल तर आपण जगातले कुठलेही कामे करू शकतो. पण बघा, आपल्याला काही व्याधी असेल, आपण काही आजारी असू किंवा आपलं शरीर आपल्याला साथ देत नसेल तर आपण कुठेही काम करू शकत नाही. आपलं शरीरसुद्धा एक खूप मोठी संपत्ती आहे, त्यामुळे आपल्या शरीराची काळजी घेणंसुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. अशा या पाच वनस्पती आहेत ज्या अत्यंत शुभ आहेत आणि ज्या आपल्या घरामध्ये लावल्याने आपल्याला लक्ष्मीचे मार्ग मोकळे होतात. त्याचप्रमाणे आपल्याला कुठल्याही कामामध्ये अपयश येत नाही, आपली अडलेली कामे मार्गी लागतात आणि कुठे ना कुठे आपल्याला त्याचा लाभ आपल्याला बघायला मिळतो. जे ज्या भावनेने आपण कुठलीही सेवा किंवा कुठलाही उपाय करत असतो त्याच भावनेने आपल्याला फळ मिळत असतं. म्हणून बघा, जर तुम्ही या वनस्पतीचा तुम्ही लावणार असाल, त्याची लागवड तुम्ही करणार असाल तर अत्यंत श्रद्धेने ज्या विचारांवर तुम्ही ही वनस्पती लावणार, त्याची लागवड करणार, तसंच ती तुम्हाला फळ देत जाईल. म्हणून लक्षात घ्या, कुठलेही उपाय आणि सेवा आपल्याला श्रद्धेने मनापासून करायची असते. तर या ज्या काही वनस्पती आहे तुम्हाला जमतील तितक्या वनस्पतीची तुम्ही लागवड आपल्या घराच्या बागेमध्ये, कुंडीमध्ये तुम्ही करू शकता आणि नक्कीच तुम्हाला याचा सुद्धा लाभ होईल. आता बऱ्याच जणांना ही माहिती आहे, गुरुमाऊलींनी सांगितलेली आहे, पण ज्यांना माहीत नाही त्यांच्या माहितीसाठी मी तुम्हाला आज ही माहिती शेअर केली. तर चला, ही सेवा मी स्वयंच्या रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत किंवा नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.